नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मुशाफिरी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण भेट द्यायला निघालेलो आहोत पुण्यातल्या महात्मा फुले संग्रहालयाला. जंगली महाराज रस्त्यावर आल्यानंतर बालगंधर्व चौकामधून घोले रस्त्याकडे आपण जातो. घोले रस्त्यावरून थोडे पुढे गेल्यानंतर हे संग्रहालय आपल्याला पाहायला मिळते. महात्मा फुले वस्तू संग्रहालय नावाची कमान आपले लक्ष वेधून घेते. संग्रहालयाच्या आवारामध्ये पार्किंगसाठी भरपूर जागा देखील आहे. मंडळी, आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत महात्मा फुले संग्रहालयाला. पुण्यातलं हे संग्रहालय ब्रिटिशकालीन असून त्याची अनेक वैशिष्ट्ये आहेत. ही वैशिष्ट्ये आज आपण आजच्या मुशाफिरी चॅनलच्या या सफरीमधून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पटकन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडलेले व्हिडिओ मित्रांना फॉरवर्ड देखील करा. महात्मा फुले संग्रहालयाची स्थापना अठराशे नव्वदमध्ये करण्यात आलेली होती. आता पुण्यामध्ये जिथे महात्मा फुले मंडई आहे त्याच्या पहिल्या मजल्यावर हे संग्रहालय होतं. कालांतराने हे संग्रहालय घोले रोड या ठिकाणी हलवण्यात आलं आणि साधारणपणे एकोणीसशे अडुसष्ट साली या संग्रहालयाला महात्मा फुले यांचं नाव देण्यात आलं. पण त्यापूर्वी हे संग्रहालय लॉर्ड रे संग्रहालय या नावाने ओळखलं जायचं. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपलं लक्ष वेधून घेते ती हॉवित्झर तोफ. ही तोफ अठराशे एकोणसाठमध्ये बंगालच्या काझीपूरमध्ये तयार करण्यात आलेली होती. बंगालमध्ये बनवलेली ही तोफ बारा पाऊंड वजनाचे गोळे डागू शकत होती. संग्रहालयाच्या आतमध्ये जात असताना आपल्याला महात्मा फुले यांचा देखणा अर्धपुतळा लागतो. या ठिकाणी एक कोनशिला देखील बसवण्यात आलेली आहे. संग्रहालयामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला आता वेगवेगळ्या वस्तू पाहायच्यात आणि त्याची माहिती देखील घ्यायची आहे. संग्रहालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारची दालनं आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. एका दालनामध्ये वेगवेगळ्या वन्यजीवांच्या प्रतिकृती ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी दोन सिंह आणि सिंहिणींच्या देखील प्रतिकृती पाहायला मिळतात. यातील एक सिंह तर विदेश वारी करून आलेला आहे. विदेशामध्ये भरलेल्या प्राण्यांच्या प्रदर्शनामध्ये भारतातून हा सिंह विदेशात पाठवण्यात आलेला होता. यासोबतच या ठिकाणी खवल्या मांजर, घुबड, बिबट्या अशा वेगवेगळ्या प्राणी आणि पक्ष्यांच्या प्रतिकृती पाहायला मिळतात.
या ठिकाणी एका भारतीय हत्तीची कवटी देखील ठेवण्यात आलेली आहे. भली मोठी ही कवटी पाहताना आश्चर्य वाटतं. हत्तीचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे असतात असं म्हणतात, तर या ठिकाणी आपल्याला हत्तीचे खायचे दात देखील पाहायला मिळतात बरं का. यासोबतच ही पहा, ही आहे बैलाची कवटी. त्याची शिंग आणि डोक्याचा भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. यासोबतच बिबट्यांच्या दोन प्रतिकृती देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्याकडे पाहत असताना हा बिबट्या एकदम आपल्या अंगावर येतो की काय असंच वाटतं. त्यांचे डोळे आजही जिवंत असल्याचा भास देतात. जैवविविधतेची अनेक रूपं दर्शविणाऱ्या या संग्रहालयामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांच्या देखील प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी त्यांचं जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. शेकडो प्रकारचे पक्षी आणि त्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी वाचायला आणि अनुभवायला मिळते. यासोबतच महाराष्ट्रातील सागरी माशांचे प्रकार, सापांचे प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळतात. हे संग्रहालय मुळातच औद्योगिक संग्रहालय म्हणून स्थापन करण्यात आलेले होते. संग्रहालयामध्ये आपल्याला कागद, चिनी माती, काच, फायबर अशा वेगवेगळ्या उद्योगधंद्यांचे दर्शन घडते. हे संपूर्ण दालन उद्योगधंद्यांवर आधारलेले आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात कोणते उद्योगधंदे चालतात त्याबाबत इथे खूप छान माहिती देखील पाहायला मिळते. यासोबतच काही यंत्र, अभियांत्रिकी वस्तू, औद्योगिक उद्योगांमध्ये वापरले जाणारे विद्युत यंत्र, हत्यारे, विविध यंत्रसामुग्री यांच्याशी संबंधित माहिती देखील पाहायला मिळते. याच दालनामध्ये अमृतसरमधील सुवर्ण मंदिराची अतिशय देखणी आणि सुंदर प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे. यासोबतच आपल्या मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियाची देखील सुंदरशी प्रतिकृती पाहायला मिळते. अतिशय सुबक असं काम याच्यावर करण्यात आलेलं आहे. हुबेहूब असं हे मॉडेल या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
या संग्रहालयातील आणखीन एक आकर्षित करणारा भाग म्हणजे हस्तिदंताच्या कलाकृतींचं हे दालन. या ठिकाणी हस्तिदंतावर तयार करण्यात आलेल्या विविध कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुबक आणि देखणं काम या कलाकृतींवर करण्यात आलेलं आहे. हस्तिदंतावर झालेलं हे काम पाहताना आपल्याला खरोखरीच आश्चर्य वाटायला लागतं. संग्रहालयामध्ये विविध धरणांवर बांधलेले कालवे आणि धरण प्रकल्पांची देखील माहिती पाहायला मिळते. या ठिकाणच्या वेगवेगळ्या दालनांमध्ये आपल्याला लाकडांचे विविध प्रकार, लाकडी वस्तू, वल्कले अर्थात झाडांच्या सालीपासून तयार केलेली वस्त्रे, औषधी वनस्पती त्यांच्यापासून तयार केलेल्या विविध वस्तू, रबर, काच, बांबू, लाख यांच्यापासून तयार करण्यात आलेल्या वस्तू पाहायला मिळतात. यासोबतच शेतीवर रोग निर्माण करणारे कीटक, रेशमी किडे, साप, सिंह, बिबट्या, खवले मांजर, सील, गोड्या पाण्यातील आणि खाऱ्या पाण्यातील विविध मासे यांच्या भुसा भरून ठेवलेल्या प्रतिकृती देखील आपले लक्ष वेधून घेतात. या दालनामध्ये आपल्याला मानवी शरीराची माहिती करून देणाऱ्या वेगवेगळ्या प्रतिकृती पाहायला मिळतात. केवळ अवयवच नव्हे तर शरीराच्या आतील भागामधील वेगवेगळ्या अवयवांची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यासोबतच शेतीला पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती, रानावनात सापडणारे वेगवेगळे मिनरल्स असलेले आकर्षक दगड, कागदापासून, लाकडांपासून, संगमरवरापासून तयार करण्यात आलेल्या वेगवेगळ्या वस्तू देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. दैनंदिन वापरातील पितळी भांडी, मूर्त्या, शोभेच्या वस्तू या संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. यासोबतच या ठिकाणी चामड्यांचे वेगवेगळे प्रकार देखील आपल्या निदर्शनास पडतात.
नुकतंच भारताचं चांद्रयान चंद्रावर लँड झालेलं आहे, त्याच्या बातम्याही सर्वांनी वाचलेल्या आहेत. तर या ठिकाणी भारतीय बनावटीच्या उपग्रहांच्या प्रतिकृती लावण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी काही माहितीपूर्ण लेख देखील आपल्याला या संग्रहामध्ये पाहायला मिळतात. या सर्व कागदी रांध्यापासून बनवण्यात आलेल्या सगळ्या वस्तू आहेत आणि हे सगळे देवदेवतांचे मुखवटे तयार करण्यात आलेले आहेत. विशेषतः ह्या सर्व आदिवासी कला आहेत आणि ज्या कागदी रांध्यापासून तयार केल्या जातात. अतिशय सुंदर पद्धतीचं हे चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे संग्रहालय सकाळी आठ ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये उघडे असते. या ठिकाणी अवघे दहा रुपये शुल्क आकारले जाते. अतिशय देखणे असे हे संग्रहालय एकदा पाहायलाच हवे. आपण देखील एकदा नक्की या संग्रहालयाला भेट द्या. मित्रांनो, मुशाफिरी चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुशाफिरी चॅनलच्या सर्व व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या मुशाफिरी चॅनलवर.